तर भाऊ, अकराशे रुपयापासून चालू झालेला प्रवास फायनली चारशे रुपयावर येऊन थांबला. जे झील या पुरीतलीच नाही, ओडिसातलीच नाही, भारतातलीच नाही, तर आशिया खंडातली सगळ्यात मोठी खाऱ्या पाण्याची झील.
ये जो सिंपला होता है ना, ये समुद्र के अंदर मछुआरे लोग जाता है मछली फंसाने के लिए, जाल फेंक के मछली पकड़ता है. मछली का साथ साथ ही सब फंस जाता है. आपको इसीलिए दिखा दे कि इसके अंदर मोती निकालता है, ठीक है.
भाऊ, अजून आमचा अर्धा प्रवास बी झाला नाही, पण तुम्हाला सांगतो, तीन घंटे झाले बी अजून आम्ही डेस्टिनेशन इकडे कुठेतरी आहे म्हणतात, आयलंड आहे, तटी अजून पोहोचलो नाही. जय जगन्नाथ. चला रे भाऊ, आमच्या तिघाईची तयारी झाली. हवा हा मी असं हा पॅन्ट आणि असा एक कुर्ता घातला. What a combination आहे की नाही? चला, पहिले नाश्ता करायला जाणार, वर येणार, मग हे बॅगही आज नेणार, म्हणजे याच्यात सेकंड ड्रेस आहे. भूक नसो पण शिदोरी असो, कारण स्पॉटच तसा आहे. चलो. चला, झमकोला वा नाश्ता. हे बा, हे अटी सगळे वाट पाहू राहिले. चला, पाणी पिऊ नका, चला चला. हा बा, असं वाटू राहिलं की हा बा भांडून राहिला फोनवर, पण हे यायचं जनरल बोलणं आहे समजा, ते खेळल्याचे आहे.
आपण जळगावचे.
हे जळगावचे. चला बाळू भाऊ, चला. जसं की तुम्हाला माहीतच आहे, आपण कुठे आहे, ओडिसातल्या चार धामपैकी एक धाम असलेलं जगन्नाथपुरी तटी आहे की नाही? आणि अं, हे जे माझ्या मागे दिसू राहिली हे बिल्डिंग आहे इथलं नीलाद्री भक्त निवास, आलं लक्षात? आणि आपल्याला जाणार इकडे पुढे, म्हणजे तुम्ही ना मागचा ब्लॉग पाहिला असेल तर आपण ना केली की एक विंगर ट्रॅव्हलर सारखी गाडी, त्याच गाडीत बसून थोडंसं पुढे जाणार आहे. आणि हा तो मेन रोड आहे. इकडे आहे भाऊ अं, जगन्नाथ धाम, म्हणजे मंदिर आहे, जगन्नाथ मंदिर. आणि हा जो रस्ता आहे, या रस्त्यावर जगातली सगळ्यात मोठी भव्य दिव्य अशी रथयात्रा निघते. तो रस्ता आहे हा. याले ग्रँट रोडही म्हणतात, ग्रँड रोड का ग्रँट रोड असं काहीतरी म्हणतात. चला, ये आ गई अपनी गाडी.
पोचलो बा, हे बुकिंग काउंटर आहे, तिकीट काढायचं आहे अजून. भाव करणं सुरू आहे. हे इकडे बार्गेनिंग चालू आहे. बार्गेनिंग जरा असा टाइम लागते, पण बार्गेनिंग होते. बोलक्याचे बोंडही खपतात. झाला रे बाबा सौदा काहीतरी, किती झाला ते अजून माहित नाही, पण इकडे बोलावलं ते ना. चला जाऊ आपण. तर भाऊ अकराशे रुपयापासून चालू झालेला प्रवास फायनली चारशे रुपयावर येऊन थांबला. तर आम्ही आता बोटीत जायसाठी उरलो अकरा जण. चला वकील साहेब, झप झप. ये क्या बोलते इसको?
ये स्टार बोट,
स्टार स्टार फ्रूट,
चिड़िया डॉल्फिन।
चिडिया डॉल्फिन. अच्छा, स्टार फ्रूट आहे बा. त्यांचे कॅरी बॅगमध्ये दाखवत होता ते म्हणे चिडिया डॉल्फिन. म्हणजे डॉल्फिनले टाकायचं आहे की काय आहे ते काय माहीत बा. चला पुढे. ज्याले लागलं त्यानं हे लाईफ जॅकेट घ्या, जसं लागलं तसं घ्या भाऊ लवकर.
वरून खाली घेतलं घेतलं असं.
हे घातलं भाऊ लाईफ जॅकेट, म्हणजे तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण चाललो बोटवर, आहे की नाही. तर एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि ॲज युजल एक नवीन ठिकाण. आपण कुठे येलाय? ओडिसातल्या पुरी जगन्नाथ अठी. पण आता एका अशा झीलवर येलाय जे झील या पुरीतलीच नाही, ओडिसातलीच नाही, भारतातलीच नाही, तर आशिया खंडातली सगळ्यात मोठी खाऱ्या पाण्याची झील. ये अपने पीछे चिल्का झील. चलो.
हो, हे आमचे बाळूभाऊ म्हणून राहिले की अटी डॉल्फिन दिसला, मला तर काही दिसला नाही बा. हे अटी कुठे तरी होता म्हणजे म्हणजे महाध्यान नव्हतं. आपल्या सगळ्या बोटी भाऊ डॉल्फिन पाहायला आल्या. जटून बसलतो भाऊ तटून दीड तासाचा प्रवास झाला. याचा साधारण स्पीड पंधरा ते वीस किलोमीटर असेल ना? का पंधरा ते वीस किलोमीटर प्रति तास. भाऊ अजून आमचा अर्धा प्रवास बी झाला नाही, पण तुम्हाला सांगतो तीन घंटे झाले बी अजून आम्ही डेस्टिनेशन इकडे कुठेतरी आहे म्हणतात, आयलंड आहे, तटी अजून पोहोचलो नाही. एवढा बोट म्हणजे एवढा बोटचा प्रवास मी आयुष्यात कधी करेल नाही. आणि चारशे रुपये न वा फक्त चारशे.
पॉइझन वाला खेकडा आहे भाऊ अटी.
इसको क्या कहते हैं? आप लोग कहाँ से आया था?
maharashtra.
maharashtra. उसको सिंपला कहता है आप लोग, हम लोग उसको क्या कहते हैं? सिप्पी कहते हैं, ठीक है। ये जो सिंपला होता है ना, ये समुद्र के अंदर मछुआरा लोग जाता है मछली फंसाने के लिए, जाल फेंक के मछली पकड़ता है। मछली का साथ साथ ही इसको फंस जाता है। आपको इसीलिए दिखाते हैं कि इसके अंदर मोती निकालता है, ठीक है।
अरे फोड़ दिया.
नहीं फोड़ेंगे तो कैसे पता चलेगा इसका पेट में मोती है कि नहीं है।
अच्छा अच्छा.
देखिए मैं आपको निकाल के एक तो दिखाऊंगा। ऐसा मत सोचो कि मैं जिसको तोड़ दूंगा उसके अंदर मोती निकलेगा, ये नहीं है। मोती बहुत कम निकलता है, ये वन परसेंट चांस रहता है। देखिए इसके अंदर एक कीड़ा रहता है, देखा है? इस कीड़ा को क्या करेंगे, ऐसे थोड़ा सा ऐसे दबाएंगे, इसका पेट में मोती होगा ना, ऐसे हार्ड लगेगा और टाइट लगेगा। अभी इसका पेट में मोती नहीं है, ऐसे नॉर्मल रहता है। फिर उसको क्या करेंगे, इसको चेक करके हम पानी में छोड़ देंगे। ये जो कीड़ा रहता है ना, दोबारा फिर खोपड़ी को बना लेता है, ठीक है। बच्चा बड़ा लेडीज जेंट्स कोई भी पहन सकते हैं, इसका कोई राशि नहीं रहता है।
वो घर को रह गया हमारा आदमी, उसको देना था हमको.
पाचशे पन्नास रुपयाचा म्हणते भाऊ तो, पाचशे पन्नास रुपयाचा एक मोती. भाऊ तो साडेपाचशे म्हणे, पण आमच्या सुद्धा भाऊनं पन्नास रुपयात मागितला, ते काही सौदा जमला नाही. आता धकलो पुढे. तर भाऊ तब्बल साडेतीन तासाच्या बोटिंग राईड नंतर आपण अठी पोहोचलो. हे पा, हे असं आयलंड आहे एक. हा पा, ह्या अशा बोट लागतात अठी आणि हे इकडे अशा चिंकुल्या चिंकुल्या हॉटेली आहेत. भूकही लागली. तर भाऊ अठी घेतला आम्ही ना चहा. आणि जसं मी ना तुम्हाला सांगितलं की हे आयलंड आहे, बरोबर आहे. तर इकडे पाणी म्हणतात जमीन, आणि इकडे पाच मिनिटाच्या अंतरावर समुद्र आहे असं त्या हॉटेलवाल्यानं सांगितलं. मग इकडे जा म्हणे, पाच मिनिटात ते येते. आणि आम्ही ना चहा घेतला पहिले आणि जेवणाची ऑर्डर त्याले दिलेला आहे. तर जेवण तयार होईत लोक समुद्रावर जाऊ. आता तुम्हाला येत नसेल पण मला समुद्राच्या लाटाईचा आवाज येऊ राहिला वजे वजे. दिलीप भाऊ, तुम्हाला आवाज येऊ राहिला की नाही लाटाईचा?
समुद्राच्या लाटाचा आवाज सारखं वाटून राहिलं.
हां, म्हणजे इकडेच असेल ते.
आणि हा असा खवळलेला किनारा आहे भाऊ, समुद्र खवळलेला आहे. या बुवाचं म्हणणं आहे की या बीचचं नाव क्लासी बीच आहे बुवा. आपल्याला माहित नाही त्या आयलंडचं नाव, म्हणजे माझ्या मागे जे आयलंड आहे त्याचं नाव राजहंस आयलंड आहे, हे याच माणसानं सांगितलं. ओय खेकडा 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 या खेकडा. चला रे बुवा, तिकडे स्वयंपाक तयार झाला अशीन. आता या बीचले करू बाय बाय आणि जाऊ पुढे, भूक बी लागून राहिली. चलो. खरंच गड एक नंबर आयलंड आहे ना रे बुवा हे. आणि हे- ते जे झील होती त्या झीलचं नाव होतं चिलखा झील. मग तठी काय होते भाऊ की हिवाळ्यात लय दाबून पक्षी येतात, म्हणजे अं, सायबेरियातून, मंगोलियातून, इराणमधून लय पक्षी येतात हिवाळ्यात. म्हणजे पक्ष्याचा बाजारच भरते ना रे बा. आणि हा अठी लोक म्हणजे ते पक्षी तर पाहायला येतातच हिवाळ्यात, पण डॉल्फिन आता अं, मला रेकॉर्ड नाही करता आलं काऊन की कॅमेरा बंद होता आणि त्यामुळे डॉल्फिन दिसली. पण सुख आहे म्हणजे त्या बोटीत यायचं चारशे रुपये तिकीट जे दिलं ते डॉल्फिन पाहून मी तर पहिल्यांदाच पाहिली, पैसा वसूल. हा, आणि कोणतं डॉल्फिन येते तर ते इरावडी जातीचं डॉल्फिन येते अठी. हा, आणि हे पक्षी कोणते येतात तर फ्लेमिंगो, स्टॉर्क, किंगफिशर हे एवढे पक्षी येतात विदेशी, विदाऊट विजा. हो, एकोणीसशे एक्क्याऐंशी साली अ, रामसर वेटलँड म्हणून आंतरराष्ट्रीय मान्यता भेटेल आहे त्या झिल्ले. हो, साधी सुधी नाही, ते आशिया खंडातली सगळ्यात मोठी खाऱ्या पाण्याची झील आहे. एक हजार चौरस मीटर एवढं अंतर असते आहे त्याचं क्षेत्रफळ आहे. आणि पावसाळ्यात ते अजून बी वाढते, अ, म्हणून तर एक नंबर आहे.
चला रे भाऊ, केला आम्ही ना पोटोबा. सट भूक लागल ते बेटा, त्यांना उशीर केला एक तर द्यायला मेनू आहे की नाही. आ तर आता सुरू करायचं आहे. इकडे मागे बोट दिसल्या, परतीचा प्रवास. मग अपेक्षा आहे की हाही ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊलीनं म्हणेलच आहे, अवघे विश्वची माझे घर आहे की नाही. राम राम.